हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले ना, ह्याचा आपण कात्या बनवायचा नंतरला.
हा हा ती काय ती घरात
ह्या कोणाला जेव्हा म्हणतात इथे आल्यानंतर मला भीती वाटते.
महबूब मेरे.
चालेल, उद्या बनव.
ते मोठी फुलं मस्त वाटत
मला असं वाटलं गळून जाईल का काय.
नाही.
किती दिवसांनी बघा ऊन आले आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्हाला की नाही खूप नवल वाटतं ह्या गोष्टीचं. आणि तिथे आपले लाल जास्वंदी आहे ना, हां डबलवाली कुणालच्या बाबांची आवडती, ती फुललेली आहे.
डबल जास्वंद आहे, मस्त फुलं आहे ते आता वर मोठी झाली ना मस्त वाटते ती.
हां तेच. हां पाऊस बघा पडून गेला, अजून पण पागोळ्या बघा गळतायत. पावसाळी वातावरण आमच्याकडे परत तयार झालं आहे. आणि इथे आता आम्ही सकाळचा चहा घेतला आहे. आज थोडंसं उशीर झाला आम्हाला चहा प्यायला.
जूनचा पहिला आठवडा आहे.
नाही नाही तेच पाणी भरत होतो ना, पाण्याची गाडी आली होती, त्याच्यामुळे जरा लेट झालं. फुलं काढा, देवाची फुलं काढताना लेक्चर नाही द्यायचं बायकोला.
घरात बोलतो मला बड घरात बोलतो मला बडबडतो, मग बडबडणार नाही दिवसभर काय करणार, कोणाची बडबड करायला एकटीच आहे तू, बाकी कोण आहे इथं बडबड.
हम्म बघू दे चाफ्याचं फुल दाखव सगळ्यांना. जरा बागेतली फुलं काढून घेतोय सगळी.
चाफ्याची फुलं फुलली आहेत दोन दोन.
हां त्यांना म्हटलं फुलं काढूया चला पटापट, परत पाऊस आला तर सगळी फुलं ना मग खराब होऊन जातात ना. तर बघा ही पण काढलेत थोडीशी. आणि कुणाच्या बाबांच्या आवडीची फुलं काढतोय ती लाल जास्वंदी, तुम्हाला मी दाखवते जवळून, पहिला आधी ही ठेवते. हम्म. मोठी गाडी गेली ना पाण्याची, खूप असा आवाज झालेला, त्याच्यामुळे जरा थांबलो होतो आम्ही. आणि ही बघा आपली जास्वंदीची फुलं काढती, लाल फुलं कुणालच्या बाबांच्या आवडीची.
त्यांना दाखवून काढ भरपूर आहे.
हम्म हा तीन चार काढल्यात मी,
कुठल्या कलरची? पिवळ्या कलरच्या काढल्या.
पिवळ्या काढल्यात.
ही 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 कुठला वेगळा कलर आहे
ती छोटी छोटी फुलं आहेत ना, ती गळून जातात पावसाने. आता पाणी पडले ना सकाळी सकाळी, ते काढ ना वरचं, वरची काढ ना.
ते काढतो ते पण जरा थांब जरा शांत राहा.
ती बघा ती कालची फुलं तुम्हाला बघा मागच्या, नाही नाही ती व्हिडिओमध्ये दाखवले ना सगळ्यांना आपण.
आतली फुलं राहू दे. कसली?
अबे ही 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 फुलं ही बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले ना,
हा हा ती काय ती घरात पाड्यात भरपूर आहेत.
भरपूर आहेत आपल्या इथे. आता ही लांब आहेत म्हणून जवळ पण असतात, तुम्हाला मी दाखवली असती नाही तर. खूप जणांनी त्याचे नाव सांगितले आहे, काय म्हणतात ते असं. कळलावी, कळलावी नाव कधी ऐकलंच का फुलाचं? अग्निशिका, कळलावी अशी वेगवेगळी नावं सांगितली सर्वांनी, त्याच्यामुळे आम्हाला माहिती तरी पडलं.
बस झाली. ही
आता आमच्याकडे काय बोलतात मला अजून पण माहीत नाही.
हे
ती लालवाली काढ.
ही आतली राहू दे, आतली नको, लाल काढतो आणि ती पिवळी दोन तीन दाखवून भरपूर आहे.
हां चालेल चालेल, ते छान वाटतं ना. हां भरपूर झालं जास्वंदी, आता फुलाला सुरुवात झाली ना असं. आणि हा बघा हा गुलाब तुम्हाला दाखवते, मागच्या वेळेस दाखवलं त्या कळ्या बघा कशा छोट्या छोट्या तयार झाल्या. आता बघा हे गुलाब फुललं आहे आणि बाकीच्या फुलाच्या तयारीत आहेत.
हा घे, हा घे, काढून घे. फांदी तुटणार
थांब एक मिनिट, ही हातातली सोडू दे. हां
तो फांदी क्रॅक होते.
हे बघा, हे ह्यांच्या आवडीचं लाल नाही, हा तर गुलाबी रंग आहे.
हा गुलाबी कलर डबल आहे तो.
हा बघा, मी लाल लाल करते पण हा लाईट डार्क असा गुलाबी कलर असतो ना तसा छान आहे बघा. फायनली जास्वंदी आमची ती तयार झालेली आहे. किती वर्ष झाली कुणालच्या बाबा त्याच्यासाठी प्रयत्न करत होते, कळ्याच राहायच्या नाही, गळून जायच्या. झालं ना आता?
मस्त कलर आहे बघ, डबल कलरचा.
हां. <laughs> ए पडली दोन तीन फुलं.
फुलं पडणार ती, भरपूर फुलं आहेत एवढी.
तर हे जरा ठेवते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आजचे व्लॉग थोडीशी उशिरा, कारण आमच्याकडे सकाळी सकाळी पाण्याची गाडी आलेली, त्याच्यामुळे सगळं लक्ष तिकडे होतं. आणि आता एक फेरफटका, म्हणजे आज बाहेरचा फेरफटका राहून गेला आहे, त्याच्यामुळे इथेच जरा गार्डनमध्ये फेरफटका मारतो तुमच्याशी.
आज ही फुलं ही आता ही फुलं घेत नाही वाटतं.
ते पडली ना पारिजातकाची फुलं, पाऊस पडला ना मग ते पाणी लागतं आणि मग ते खराब होतात. आणि मग ते खराब फुलं म्हणजे माती होती लागलेली असते ना, मग देवाजवळ कशी ठेवायची, त्याच्यामुळे मी नाही उचलत मग.
पारिजातक बघ किती पडलेला आहे, बाप रे.
भरपूर सडा पडला आहे पारिजातकाचा. जरा पाऊस कमी झाला ना नंतर, म्हणजे थांबला का मग घ्यायची अशी, मातीतली नको. तर आता चाललो आहे जरा एक फेरफटका मारतो बागेमध्ये, राऊंड आमचा नेहमीचा. आणि एखादी भाजी म्हणजे करायची मला आज घोसाळ्याची भाजी, म्हणजेच गिलकी पारोशी कोवळ्या कोवळ्यानं तयार झालेल्या आहेत. म्हणजे काल बघून ठेवलं होतं.
बघ खाल तुटला बघ तो, बघ हा बघ कसा गेल का दिसतो, अर्धा उडालाय
कुठला? हां, तो कसा तुटला?
खाल.
भरीत करायचं ना, भरीत छान होतं पारोशीचं, मस्त लागतं. तर म्हटलं सकाळी सकाळी काढून घेऊया आणि एक राऊंड पण मारूया. अशी ताजी भाजी काढायची मस्तपैकी बागेतली, बनवायची आणि डायरेक्ट ताटामध्ये. असं आहे <laughs> सगळं नैसर्गिक, नॅचरल नॅचरल. हे बघा किती पारोशी झाल्यात तयार. आणि अशा तर मोठ्याच्या मोठ्या झाल्या. त्याचा कात्या पण बनतो ना पारोशीचा, त्याच्यामुळे ते काही वेस्टेज होत नाही, ते ते आपल्या उपयोगीच पडतं. म्हणजे एक जरी वेल असेल ना, एक जरी वेल तर अशी फुलते ना, बाप रे.
हा पारोसा कोण तो? अरे
आता ह्या वेलीला आम्ही काय पण नाही घातलेलं, नाही खत नाही काय नाही काय नाही, ते आपोआप रुजलेली आहे. पण अशी पसरले. आता ही फांदी बघा, ह्या नारळाची झावळी बघा पूर्ण तिथे झाकून टाकलेली आहे.
वजनाने खाली
हां, आणि डबल टिबल ती सगळे गुरफटून गेले. तुम्हाला मी दाखवते जरा जवळ. हे बघा, ह्या कोवळ्या कोवळ्या आहेत ना, ह्या कशी लगेच स्पीडने वाढतात ना, त्याच्यामुळे मी काल बघितल्या होत्या संध्याकाळी.
एवढ्याच काढायच्या,
कुणालच्या वर म्हटलं उद्याला ह्या सगळ्या काढून घेऊया.
एवढ्याच काढायच्या किती आहे
हां, जास्त काढ जरा, मग कुणाला भाजी जास्त लागते ना, पुरणार नाही मग भाजी.
जास्त असायला पण पाहिजे ना जास्त.
नाही आहेत भरपूर आहेत, तिकडे पण आहेत, समोर पण आहेत त्या साईडला. आणि तुम्हाला मोठ्या मोठ्या झालेल्या दाखवते. हे बघा, ह्या ह्याच्यामध्ये हां टच झालं जमिनीला अगदी.
याच्यात दोन त्या खालीच आहेत बघ तळाला, त्या त्या बघ त्याच्या तळाला असतो.
हे बघा किती जाड्या झाल्यात. ह्याचा आपण कात्या बनवायचा नंतरला. ह्याच्यामध्ये बियाणं पण भरपूर असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे कुठं पण टाकलं ह्याला खताची वगैरे गरज नाही, ते छान तयार होते वेल ही. असं म्हणजे काय मिजास नाही या <laughs> वेलीची, हो की नाही? <laughs> काय काय दुसऱ्या वेलींची कशी मिजास असते ना, मला हेच पाहिजे तेच पाहिजे, असं काही नाही. मेहनत नाही, मेहनत नाही. आणि त्याचं फूल बघा किती छान असं पिवळ्या रंगाचं फूल, ते सुंदर दिसतं बघा.
दिवसभर फुलतं आणि संध्याकाळच्या वेळेस मग मावळून जातं आणि गळून जातं.
लाल डोंगरे येतातच ना.
हे बघा इथे पण किती आहेत बघा गिलकी. आणि मला वाटतं अजून काल एक बघितली ती छोटीवाली, ही नाही, ती मोठी पण मोठी झाली बघा. आता ह्याची पण भाजी करू शकतो आपण, नाही असं नाही, पण म्हटलं कोवळ्या आपल्याकडे आहेत, मग ह्याची काही गरज नाही ना काढायची. तर म्हटलं कात्या बनवायला होईल आपल्याला. दरवर्षी मी कात्या बनवतेच. आणि हे बघा डोंगळे, हे असे ह्या वेलीला डोंगळे भरपूर असतात लाल रंगाचे.
ह्या ह्या लाल डोंगरे येतात, लाल.
हां, लाल रंगाचे असतातच, त्याच्यामुळे जरा सांभाळून बघावं लागतं. पारोशीची वेल. चला आता जरा शोधून घेते.
हम्म.
बघा ही माझी लाडकी भाजी काढलेली आहे.
हम्म. कडू माणसाची कडू गोष्ट.
<laughs> कोणाला जेव्हा म्हणतात इथे आल्यानंतर मला भीती वाटते, आता असे म्हणत होते कॅमेरा बंद होता तेव्हा. म्हटलं का बरं, ते म्हटलं कारल्याची भाजी खायला लागते ना म्हणून. बघा किती मस्त झाले वेल बघा, इतका आनंद होतो ना बघताना.
हम्म.
आता ना मी काम करायच्या मूडमध्ये नाही, थोडासा टाइमपास करते मी स्वतःला.
पडवल काढू, पडवल काढू काय?
तयार झालं तर काढ
एक तर एक ती मोठी राहू दे, मोठी ठेवणार आहे ती, काढणार नाही.
बियाण्यांसाठी ना, तयार झालं तर काढ. हे ही पहिला नेट काढून टाका आपल्याला. मला ते ना ह्याची वेल बघायची टेंडल्याची. इथे बघा आता आम्ही आलो ना तर ही नेट आहे ना जरा काढून टाकतोय, कारण आतमध्ये जायला वगैरे मिळत नाही ना.
हम्म.
आणि समोर बघा ते पडवळ दिसतंय,
जायला भेटत नाही म्हणजे आता झाली काकडी विकडी होऊन गेली ना आता काय.
काकडीची वेल आहे ना आपली खराब झालेली आहे, त्याच्यामुळे आता हे सर्व काढतोय जरा इकडचं.
हम्म, झालं.
त्यांना म्हटलं काढा जरा, जरा वेलींना ऊन बिन पण लागू देत, पाऊस चालू झाला तर. आणि कसं आतमध्ये जायला पण मिळत नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं करूया.
ठीक आहे, ही पण घे तिकडे चल.
हां, आणि ते समोर पडवळ बघा, ते बियाण्यासाठी ठेवलेलं आहे पडवळ, ते काय काढायचं नाही. ते वरती कारलं आहे तिकडे, ते बघा समोर कारलं आहे ना, ते काढतोय जरा.
हा ते ते काढायचं
इथे पण काय काय आहे ते आतमध्ये पॅक असल्यामुळे कसं दिसत नाही.
त्या काय म्हणून ती भर बऱ्यापैकी झाली आहे ती, सुकली असती तर झाली थोडी असती.
हम्म.
ते कसं आहे ते सगळं काकडीला माहिती आहे ना, फुलं फुलं
तेव्हा वालीच्या शेंगा येऊन गेल्या त्या बघ, हे काय वालीच्या शेंगा आलेल्या आहेत ह्या बघा.
हा? कुठे
इथे आपली
त्या आतमध्ये भरपूर आहे त्या.
हे काय दोन वाढल्यात नाही, रानच इकडं आहे एवढं तर काय. ही बघा वेल आपली वालीच्या शेंगांची, तुम्हाला म्हणाले होते ना लावलेली आहे पण व्यवस्थित झाले नाही ते. ते घेवडा सगळा शिरला इथे, घेवडा पण काढायचा पण म्हटलं आज नको. हे का आता कटिंग करतोय, फांदी खाली आले म्हणून काय.
आंबा मोठा कसा होईल आता, फुट फुटायला लागला ना त्याला, वर जाईल तो, खाली जमिनीला काय
हां त्या आंब्यात जाऊ दे.
चावला माझं
तर हे बघा, हे आता नेट बघा काढून टाकलेली आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला आतमध्ये जायला साफसफाई करायला कसं मिळून जाईल असं. आता ही नेट आम्ही घरी घेऊन जातो. आणि डोंगळे इतके आहेत ना काळे, बापरे इतके आम्हाला डोंगळे चावलेत पाऊस पडल्यामुळे. हे बघा हे बघा कसे पाऊस पडला ना, त्याच्यामुळे ते आता बिलातनं त्यांच्या बाहेर आलेले आहेत आणि इतके डसत आहेत ना, सगळीकडे डोंगळे डोंगळे झालेले आहेत. चला झाला आता इकडचं ओपन झालेलं आहे. आता हे जेव्हा नंतरला आता एवढ इतक्यात काय साफ नाही करायचं, जरा दोन चार दिवस जाऊ दे.
स्नेहा तिथेच राहू दे आधी, तिथेच राहू दे.
कुणाच्या म्हणतात कुठे. तर ही बघा इतकी भाजी आता काढली. पारोशी म्हणजेच गिलकी, कारली माझ्या आवडीची, कुणालच्या बाबांची ना आवडती, ती पण निघालेली आहेत. आणि अजून आपल्या बागेमध्ये भरपूर कारली तयार होत आहेत. आणि हा पडवळ जो तयार झालेला, घरी आपल्या अजून दोन पडवळ म्हणजे आहेत, दोन पडवळ आहेत. चला आता चहा पियाची ना.
पडवळ, हा चाय बनवतो. पडवळ बघतो दिसतो.
चला कुकर बघा झालेला आहे. थोडीशी मी दुपारच्या जेवणाची तयारी म्हणजे आज लवकरच घेतले जरा करायला. आणि ते भाजीची तयारी बघा मी करून ठेवली आहे, तुम्हाला मी झटपट भाजी दाखवते. म्हणजे याचं भरीत करते पारोशीचं, शेंगदाण्याचा कूट घालून. तर हा बघा शेंगदाण्याचा कूट केला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेत आणि बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. भरपूर अशी कोथिंबीर, भरपूर असा कांदा, लसूण, आलं लसूण आहे ते भरपूर असं घ्यायचं. मीठ चवीप्रमाणे घेतले, तिखट मसाला, त्यात थोडासा गरम मसाला पण टाकला आहे मी. आणि ही धणे जिरे पूड आहे आणि ही हळद. आता हे जे आहे ना सगळं एकत्र करायचं आहे आणि एकत्र करून ह्याच्यामध्ये भरायचं आहे. आता ही जी भाजी आहे ना पारोशीची म्हणजेच गिलकी, काही जण ह्याला घोसाळी पण म्हणतात ना. तर हे बघा मध्ये असे कट करून घेतलेले साल काढून, आणि एकदम ताजी भाजी, कोवळी भाजी एकदम ताजी तर आहे, झाडावरची डायरेक्ट काढलेली आहे ना वेलीवरची, पण एकदम कोवळी आहेत बघा. इतकी छान वाटते ना, म्हणजे कटिंग करताना छान वाटतं मग असं. तर आता हे सगळं मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये भरून घेते आणि मग आपल्याला फोडणी करायची. तर शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी आहे ना खूप छान लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आणि असं म्हणतात की ही भाजी वर्षातनं एकदा तरी खायचीच, पारोशीची भाजी म्हणजे खूप अशी औषधी असते, पोटासाठी आपल्याला खूप चांगली असते घोसाळ्याची भाजी. तर इथे बघा सगळा मसाला जो आहे ना तो एकत्र करून आता चिरलेल्या पारोशीमध्ये भरायला बघा सुरुवात केलेली आहे. चांगलं असं घट म्हणजे जितकं शक्य होईल तितकं घट्ट भरायचं. आणि काय होतं की किती पण आपण घट्ट असा भरला ना तरी पण तो थोडा म्हणजे मसाला कसा तो बाहेर येतो शिजतेवेळी. काही जण ह्याला असं दोरीने बांधू पण शकतात, म्हणजे लहान दोरा घ्यायचा आणि बांधून ठेवायचं, मग तो मसाला कसा आतमध्ये राहतो. पण मी काय असं दोरा बर बिरा बांधायच्या झंझटमध्ये मी काय पडलेली नाही आहे, म्हटलं राहू दे असंच. तर इथे बघा आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे, कढीपत्ता टाकला आहे फोडणीसाठी आणि मग ही भरलेली पारोशी आहे ती टाकलेली आहे, चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे आणि उरलेला मसाला पण त्यातच टाकला आहे. त्याच्यानंतर थोडंसं फक्त नावाला पाणी घातलेलं आहे, कारण या भाजीला की नाही खूप पाणी तर बघा आपली भाजी आता तयार झाली असणार.
सुटतं.
हे बघा मस्त अशी भाजी बघा आपली तयार झाली. भरीत, पारोशीचं भरीत. आणि पाणी बघा तुम्ही बघितलं ना किती कमी टाकलेलं तरी पण ते पाणी सुटतंच या भाजीला. आणि अशी थोडीशी पाहिजे ग्रेव्हीवाली, म्हणजे चपातीसोबत खायला की नाही छान लागते ना म्हणून. आणि इथे माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत. ही शेवटची चपात्या मी तव्यावरती अशीच ठेवली होती. चला आता गॅस बंद करते. घरातलं घेतलं आटपून काम आणि आता बाहेरचं. आज माहिती आहे काय, हे सगळं काम घरातलं पटापट करून घ्यायचं आहे, संध्याकाळपर्यंत काही बाकी ठेवायचं नाही, फराळाचं करायचं बाकी ना, त्याच्यामुळे आता कपडे मी ना अर्धे धुवून घेतले हाताने. हे बघा, हे कुणालच्या बाबांच्या पॅन्टी वगैरे धुवायच्या होत्या, त्या हाताने धुवून घेतल्या. आणि बाकी बाथरूम वगैरे क्लीन करायचं सगळं करून घेतलं. एक मिनटं, इथे मशीन जरा आता ड्रेन करायला लावले. म्हटलं कपडे किचन सगळं म्हटलं काम करून घेतलं का संध्याकाळी बरं पडेल, मग फराळ करताना म्हणजे सोपं जाईल मग असं. नाही तर कधी कधी काय होतं की काम की नाही थोडंसं राहतं ना, लादी वगैरे पुसायची असते. पण आज म्हटलं सगळं करून घेते. घरामध्ये आता सध्या शांतता आहे. कुणालचं ऑफिस चालू आहे, तो हॉलमध्ये बसला आहे. मी आता माझं सगळं आवरून घेतल्यानंतर देवपूजा वगैरे म्हणजे पाया वगैरे पडली, देवपूजा कुणालनीच केली होती. त्याच्यानंतर कपड्याच्या घड्या वगैरे ते सगळं करून घेतलं. किचन आवरून घेतले, फक्त किचनमधली थोडीशी माझी भांडी ना घासायची बाकी आहेत. आता माझा गॅस चालू आहे, ते वाघ्या शेरू यांचं चिकन आहे ना जरा गरम करत ठेवले. वाघ्या शेरू सकाळी गेलेले आहेत, ते अजून काय त्यांचा पत्ता नाही आहे आणि मला वाटत नाही ते दिवसभर येतील, संध्याकाळशिवाय ते काय येणार नाही. कुणालचे बाबा आता गेले तळ्यामध्ये, आपलं बांधकामाचं थोडंसं काम होतं ना, त्याच्यामुळे ते आता मगाशी गेले आणि त्याच्यामुळेच घरामध्ये शांतता आहे, नाहीतर आवाज असतो आमच्याकडे. शेरू शेठ बघा आपले आलेले आहेत, सकाळी गेलेले ते आता उगवलेत दुपारच्या वेळेस. आणि तो घरी आला ही सगळ्यात मोठी गोष्ट. खूप लागलंय त्याला, जखमाई बिखमा झाल्या आहेत त्याला, आता औषध वगैरे मारतो आम्ही. भूक लागली ना त्याला धुतलं कुणालच्या बाबांनी आणि आता जेवतोय तो. दुसरा बोक्याचा काय ठिकाणाच नाही ना, बारका नाही आलेला. सकाळी गेले साडेसहाच्या दरम्यान, ते आता दुपारच्या वेळेस उगवलेत. जेवू दे बाई, आता झोपेल शांतपणे. तर घरातलं सगळं काम करून झाल्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेस इथे मी आता फराळ करायला बघा सुरुवात केलेली आहे. म्हणजे शंकरपाळी करायची होती. गोड शंकरपाळ्या कुणाला खूप आवडतात मैद्याच्या. आता म्हटलं रेसिपी तुमच्याशी काय शेअर करणार, कारण आता या फराळाच्या रेसिपी अशा सगळ्यांना माहीतच आहेत. आणि मला असं वाटतं की सगळ्यांची दिवाळी करून झालेली आहे, फराळ वगैरे करून झालेला आहे, फक्त माझाच तेवढं राहिलेलं आहे. <laughs> त्याच्यामुळे म्हटलं बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते म्हटलं झटपट फक्त. पण छान झाल्या होत्या शंकरपाळ्या, कारण बनवत होते ना मी त्यावेळेस कुणालनी म्हणजे आवडीने त्याने खाल्ल्या होत्या. शंकरपाळ्या म्हणजे फराळामध्ये शंकरपाळी असते ना, ती कुणालला खूप आवडते, खूप आवडते. म्हणजे त्याला सांगावं लागत नाही की घे आणि खा म्हणून, नाहीतर इतर फराळ असतो ना तर खायला थोडासा कंटाळा करतो, पण शंकरपाळी मात्र तो आवडीने खातो. आणि त्याच्यामुळेच दरवर्षी जेव्हा पण दिवाळीचा फराळ करते ना, शंकरपाळी मी आवर्जून करते, खास की नाही कुणालसाठी.
हां, हा बघा आता चहा ठेवला इथे गरम करत, संध्याकाळचा चहा. आणि ह्या शंकरपाळ्या थोड्याशा बनवल्यात, अर्धा किलोच्या बनवलेल्या आहेत, त्यातल्या जवळजवळ पाव किलो शंकरपाळ्या खाऊन झालेल्या आहेत आमच्याकडे. आणि हे बघा आमच्याकडे इथे काय चाललंय,
नाश्ता हे आपलं
नाश्ता नाही आता चहासोबत चिवडा खाणार आणि मग आता जेवणार नाही. मला मगाशी म्हणाले मी आता जेवणार नाही.
झालं, मग जेवण झालं आपलं बस संध्याकाळचं.
हम्म हे बघा हे सगळं फराळाचं ना काढून ठेवलंय. हे बघा बेसन, मला आता आहे ना ह्याचं ते काय त्याला म्हणतात शेव बनवायची होती, पण आता भरपूर असं लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे आता राहू दे, उद्याला करेल. हे साईडला करून ठेवते आता. ते सगळं होता होता बघा सात वाजले, साडेपाचला मी सुरुवात केलेली. एकच फराळ बनवला तरी पण इतका टाईम गेलेला आहे, आणि जास्त पण नाही, अर्धा किलो बनवलेला आहे. वेळ जातोच बघा करायला. आता उद्याला शेव बनवून घेतली का सगळं संपलं. म्हणजे आमच्याकडे दुसरं काय आवडत नाही, लाडू हे ते सगळं काय आवडत नाही, करंजी वगैरे नाही आवडत. हे तीन पदार्थ ठरलेले ते झाले.
जे खातात तेच.
हां, ज्या जे खातात आवडीने.
एखादी एखाद्या वेळेस चकली, पण ती चकली आपल्याकडे पीठ बीट बनवायला लागतं ना.
चकली आपण आणलेली ना डीमार्टमधनं, ती संपली, झाली खाऊन पण झाले.
नाही म्हटलं चक चारच वस्तू आपल्याला आवडतात.
हां, बाकी असं करंजी बिरंजी काय आवडत नाही असं. झालं बघा म्हणून झालेलं आहे.
चला.
आणि इथे बघा आता खाण्याची तयारी पण. आता हेच आमच्याकडे चहा, चिवडा, शंकरपाळी. कुणाला पण जाम आवडलं, कुणाला खुश आहे खातात बाहेर बसून. तर चला मग ताईनो आता आजचा हा जो कोण वाघ्या शेरू,
हा बघ, हा बघ, शंकरपाळी तरी वाट बघतोय बघ तुझी. हा चिवडा रे, बस तिकडे.
तर शेरू आपला आलाय ना घरी, वाघ्या अजून आलेला नाहीये, आहे तिथेच आहे, वाडीत आहे. मग असे कुणालचे बाबा गेले होते बघायला, तो काय घरी येतच नाहीये, त्या फिमेल डॉगच्या मागेच आहे. शेरू आपला दुपारी आला, जेवला आणि गप झोपलेला आहे. आणि थोडंसं थकल्यासारखं वाटतोय, थोडासा नाही खूप थकल्यासारखा वाटतोय, असं गप बसून आहे. म्हणजे एकदम त्याची एनर्जी ना लो आहे. मी आता चेक वगैरे करून बघितलं, म्हटलं काय तब्येत बीत बिघडले का, तर आहे ना, आहे व्यवस्थित आहे, ताप बीप असं काही नाही आहे. पण ज्या काही जखमा विखमा झाल्यात ना त्या मला असं वाटतं की दुखत आहेत. आणि दिवसभर नुसतं धावत असतात ना इकडे तिकडे, म्हणजे एक मिनटं पण ते बसत नाही बाहेर गेल्यानंतर, नुसते इकडे धाव तिकडे धाव, त्याच्यामुळे कुठेतरी त्याची एनर्जी लो झालेली आहे. आता दुपारी आल्यानंतर आहे ना भरपूर त्याने असा आराम केलेला आहे. आणि आता पण बाहेर बघा आहे, तुम्हाला मी दाखवते. त्याला खाऊ खायचं आहे वाटतं. दिला नाही त्याला शंकरपाळी, मगाशी दिली होती शंकरपाळी, शंकरपाळी दिली, चपाती दिली, एक लाडू पण दिला मी आता.
तेव्हा तो मागायला बसला.
आता दिला ना माझ्याकडे बघवता तर त्याला हवा आहे, दे जरासं
चिवडा मी नाही.
थोडंसं दे. चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.